इतना?
एकदम, हाँ, पतला एकदम. जितना पतला होएगा उतना अच्छा. छुरी तुम्हारा बरोबर नहीं लगता है.
नहीं, छुरी है, वो ये लगा था इसके लिए. अभी देखो कैसा बनाते हैं.
वा, सुरमई घेतली बाबा. ही पण, ये भी बड़ा है ना?
वो बड़ा है सबसे.
हाँ, ऐसा पतला काटो. आज आहे रविवार, घेतली आम्ही सुरमई, पण जरा महागच भेटली आहे. नहीं डालो आपका.
महंगा नहीं मिला, सस्ता मिला बोलो.
सस्ता क्या, बहुत महंगा पैसा लिए. तो बांगड़े भी अच्छा है, लेकिन खाने वाला कितना है? 2-3 दिन से खाएगा. वो जरा साइड में करो ना उसको, मतलब वो काटने को अच्छा पड़ेगा आपको. हाँ, छुरी की तरह धार लगाना चाहिए था.
नहीं, है धार. मच्छी थोड़ा नाजुक रहता है ना ये.
हाँ, सुरमई थोड़ा बराबर बराबर.
एकदम कड़क नहीं रहता है. और पतला कटता हूँ ना तो थोड़ा ये होता है.
भरपूर भरपूर टुकड़ा बहुत हो गया है. दो तीन टाइम हो जाएगा लगता है. मला झाला मार्केटला जायला कंटाळा आला आता, म्हणून आता इथेच घेऊया. उसका दो दो कर देना, बड़ा है वो. बीच में काटेगा तो भी चलेगा. हाँ, ऐसा. अशा तऱ्हेने मी आज घेतली आहे सुरमई. बघू आता सुरमई फ्राय करायची, सुरमईचा सार करायचा. हे आपलं आहे भांडूप आणि हे आहे माझी बिल्डिंग बाउंड्रीस आणि ही माझी इथे गाडी आहे. भैया, बरोबर भर देना. जीपे करता हो, हा?
ठीक.
तर माझा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. अशा तऱ्हेने आता ही आम्ही सुरमई साफ करून घेतो आहे, चांगली स्वच्छ धुवून. नंतर ते सार करणार आणि फ्राय करणार. चांगले तुकडे पडले मस्तपैकी. 700 रुपयाला घेतली, बाहेर मार्केटला नाही घेतली, इथे झाला होता दारात, त्यांच्याकडून घेतली. भरपूर तुकडे पडले सुरमईचे, मोठी मोठी. थांब, हात काढ. हात काढ. पाणी काढ, पाणी काढ. थांब, फोटो काढतो.
हे बघ, आलं लसूणची पेस्ट आतमध्ये नंतर कालव.
त्याची
आणि हे आहे आबूळ, आम्ही याला आबूळ बोलतो कोकणातलं मालवणीचं, आपल्या गावचं आबूळ आहे. कारण मच्छी पाहिजे तर थोडा आंबटपणा पाहिजे मच्छीमध्ये, तर आम्ही टाकतो हे आबूळ. कलर पण येतो, आंबट पण होतं.
दोन झाली, दोन झाली.
बस झालं, बस झालं, बस झालं. ते मसाला टाक. आणि हे आम्ही ठेवले सारासाठी स्पेशल मालवणी पद्धतीत सार, टकली सेपटं बिपटं काय असतात ते. आणि हे घेतलेत ते कुठे, हे काय टाकतंस?
धना पावडर.
ही धना पावडर, ओके. हळद पावडर तुम्हाला तेवढी पाहिजे त्या हिशोबाने घ्यायची असते हळद पावडर. हा लाल तिखट मसाला, मालवणी मसाला. अजून काय हिंग पण असेल ना, जरासं हिंग टाक.
बस.
गरम मसाला टाक जरा.
मच्छी भाजताना मग हे कर.
गरम मसाला कुठे आहे? गरम मसाला पावडर टाक जरा अजून गरम मसाला. गरम मसाला पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ टाक. अजून मीठ जरा लागेल वाटतं थोडं. बस झालं, बस झालं, झालं. आता काय टाकू अजून? हिंग जरासं टाक, जरासं हिंग. हे बघ, आता हे असं टाकलं तर मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाला मॅरिनेशन करून ते अर्धा एक तास मुरत ठेवायचे. मग चांगलं मीठ मसाला चांगला लागतो आणि नंतर मग तो फ्राय करायचे. फ्राय करतो तुम्हाला दाखवतो.
लावून जरा हे करा सगळ्या मच्छी.
अशा तऱ्हेने आता हे मीठ मसाला, हळद, धना पावडर, काय जे मसाले आहेत ते लावून झालेले आहेत. वरून थोडं लिंबू पण पिळलं आहे, आबूळ टाकलं आहे आंबटपणा यासाठी. आणि असं आहे सुरमई फ्राय. फ्राय करून तुम्हाला दाखवणार. थांब जरा, थांब जरा, असं ठेव. ठीक आहे, चला. त्याच्यामध्ये काय घेतं तू? याच्यामध्ये काय मिक्स केलं हे खाली?
रवा, पीठ, तांदळाचा मसाला,
रवा पीठ आणि तांदळाचं पीठ, रवा आणि मसाला, आणि असं लावून घ्यायचं.
हळद.
हे बघा, थोडी संध्याकाळला ठेवली, थोडी परत ठेवली, जास्त तुकडे झाले होते. हे आम्ही आजच्या पुरते फ्राय करतो आहे. टाक आता, टाकलं त्यावरती तेल आणि आता टाकणार आम्ही मच्छी फ्राय, सुरमई फ्राय. जरा गॅसवर
कमी गॅसवर भाजून.
तरी एकदम टाकते.
नाही राहणार.
तीन साठी काय ठेवतोय? हे राहायला असतं त्याच्यावर.
टाकते.
टाकून दे साईडला.
तेल सोडू का?
अशा तऱ्हेने हा मच्छी फ्रायचा व्हिडिओ आहे. जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. मेहनत करून करते माझी मिसेस उर्मिला साळवी. वास तर जबरदस्त येतोय, खतरनाक वास येतोय फ्राय करते वेळी. बस झाला. जरा थोडं साईडनं तेल सोडून आता इकडे झालं की हे आम्ही आता आताची पुढची फ्राय करून घेतले. काय खाणार आम्ही दोघं दोघं तिघे जण खाणार आहोत. टाक तिकडे, इकडे टाकलं चाललं असतं.
नाही.
आता साईडनं तेल तेल सोड. एकदमच टाकलं आहे 5-6 तुकड्या. चला आता फ्राय झाले की तुम्हाला परत दाखवतो. आता परत ते परत ते होईल, परत ना केव्हा किती टायमाने किती टायम परतणार.
थोडी शिजून देत ना, नंतर फ्राय झाली की.
ठीक आहे, आता फ्राय झाले की तुम्हाला परत दाखवतो. अशा तऱ्हेने आता झालीच तर 5 मिनटं आता परतून घेते. बघा मस्त मस्त एक नंबर. मसाला पण चांगला लागला आहे. हा बघा पूर्ण काय बघा समजलं. अशा तऱ्हेने आता परतून घेतोय मच्छी. कोण आहे? परतून झाले, परत दाखवतो. हा करतो मी. बघा मच्छी असं परतून दाखवतो तुम्हाला नंतर. एक नंबर झाले फ्राय. पाहिजे 10 मिनिटांनी होईल आता. आता परतले, एकदा एकदा परतणार ते झाले मच्छी फ्राय, सुरमई फ्राय. अशा तऱ्हेने आमची मच्छी फ्राय झालेली आहे, सुरमई फ्राय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक आणि शेअर कमेंट करा. धन्यवाद, नमस्कार. बघा मस्त कलर आलेला आहे, एक नंबर. चला आता गॅस बंद करा आणि प्लेटमध्ये काढा. तळावर सांगूया थोडा टाइम,
तयार झालं.
थोडं टाइम तळावर सांगतो. ठीक आहे, चला.
तर आता आम्ही करतोय सुरमईच्या टकलीचं सार मालवणी पद्धतीने. हे वाटण केलेलं आहे. बेडगी मिरची, धने, बेडगी मिरची, धने आणि काय टाकलंस? बडीशेप, लसूण ही सगळी पेस्ट करून घेतलेली आहे बघा.
लसूण. टोमॅटो.
आणि टोमॅटो. आणि आता ही एक ठेवले टोप, आता टाकणार फोडणीला लसूण. लसूणची फोडणी द्यायची साराला मालवणी पद्धतीत. ते काय टाकलं?
मिरची.
एक हिरवी मिरची पण टाकले चवीनुसार. टाक आता हे मसाला. हे आता जे सुरमई घेतली त्याचा सार करतो आणि मग फ्राय करणार. तर एकच तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे छोटासा. मालवणी पद्धतीत सार सुरमईच्या टकल्याचा. टकला, शेपटी आणि थोडी तुकडी पण घेतलेली आहे. Made by Urmila Salvi. हे बघा, आता कसा कलर आला आहे बघा, मस्तपैकी. चांगला असं दाखवतो तुम्हाला. सार झालं की तुम्हाला दाखवतो. आता कड आले, कड आल्यावरती मग हे आतमध्ये मच्छी टाकायची. जरा ढवळ. हे बघा, मालवणी पद्धतीत सुरमईचं सार. हे बघा, आता ही कोकम आहे, कारण मच्छी घेतली तर मग तिला आंबटपणा पाहिजे, तर आम्ही कोकम टाकतो. आणि मच्छी फ्रायमध्ये आम्ही आबू टाकलं आहे. किती आंबट पाहिजे तुम्हाला त्या हिशोबाने कोकम टाकायचे. आणि चवीनुसार मीठ. तुझा हातच दिसतंय माझा. किती टाकलं? एक चमचो?
एक चमचा.
टाक, मच्छी टाक. हे बघा, आता ही मच्छी कड आला की मच्छी यातमध्ये सोडायची. झाला सार, सुरमईच्या टकल्या शेपटीचा सार. भरपूर झाले वाटतं मच्छी. अशा तऱ्हेने कड आला की परत तुम्हाला दाखवतो झाले की. अशा तऱ्हेने हे झालेलं आहे आमचं सुरमईच्या टकल्याचं सार. हे बघा, आणि हे आता मच्छी आम्ही फ्राय करणार.